नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे कार्तिक अमावस्या. तर अमावस्या म्हटलं की प्रत्येकाला भीतीचा दिवस वाटत असतो, पण हा भीतीचा दिवस नसून की आपल्या घरामध्ये जे पण काही नकारात्मकता असेल तर तो निघून जाण्यासाठी अमावस्या हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे मनात कोणतेही वाईट विचार न आणता आपल्या घरातील विघ्न संकटे दूर होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी काही उपाय सेवा केले जाते. तर त्यामध्ये आपल्या मुलांची प्रगती व्हावी असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मुलांना कोणते विघ्न येऊ नये, मुलांवरती कोणतेही संकटे येऊ नये, प्रत्येक संकटाचा मुलांनी सामना करावा असे प्रत्येक आईवडिलांना तर वाटतच असते. त्यामुळे मग सगळ्यात अगोदर आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी काही उपाय करणे महत्त्वाचे असते. तर गुरुवारी आहे कार्तिकी अमावस्या, त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी आईने मुलांवरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे. तर ही जी वस्तू आहे तर ती वस्तू उतरवून टाकल्यानंतर मुलांचे विघ्न संकटे दूर होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. नोकरीमध्ये म्हणा किंवा विवाह जुळून येत नसतील किंवा मग अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, जे पण काय असेल तर त्या क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होत असते. तर हा जो उपाय आहे म्हणजेच की कोणती वस्तू आपल्याला मुलांवरून उतरवून टाकायची आहे आणि कधी टाकायची आहे, त्यासाठी मग काय करायचं आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल आणि तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी मग असा हा उपाय करू शकता ज्यामुळे तुमच्या मुलांची प्रगती होईल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अजून अशाच वेगवेगळ्या उपायाची माहिती पाहिजे असेल तर मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर आता आई आपल्या मुलांसाठी प्रगती व्हावी म्हणून काही ना काही सेवा उपाय करतच असते. तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी म्हणून सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा मग तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. आणि त्यानंतर आता नकारात्मकता शोषून घेण्याचं काम आंब्यांच्या पानांमध्ये असतं आणि आंब्यांच्या पानांचं तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये राहत असतो. आपल्या घरातील नकारात्मकता निघून गेल्यानंतरच माता लक्ष्मी त्या घरामध्ये वास करत असते. त्यासाठी आपल्याला आपल्या दरवाजाला, घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तर आता आंब्यांच्या पानांचं तोरण लावत असताना तुम्ही अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्याचबरोबर अकरा पांढरी फुलं घेऊ शकता किंवा मग तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं घेतलात तरीही चालेल. प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक पानांच्या मधोमध एक पांढरे फूल किंवा मग पिवळ्या रंगाचं फूल तुम्ही लावायचं आहे आणि अशा पद्धतीचं तोरण बनवून आपल्याला हे तोरण दरवाजाला बांधायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता तर निघूनच जाते, घरामध्ये नकारात्मकता येत नाही. कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून मग अशा पद्धतीचं तोरण आंब्यांच्या पानांचं दरवाजाला लावल्यानंतर घरामध्ये कोणतीही नकारात्मकता शक्ती येत नाही आणि आपल्या घराची मग प्रगती होत असते. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता नकारात्मकता असेल मुलांमध्ये म्हणा किंवा कोणतीही वाईट शक्ती असेल किंवा मग मुलांवरती काही विघ्न येत असतील, मुलांवरती कोणतेही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल तर त्यासाठी मग आईने आपल्या मुलांसाठी खास हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला सकाळी मूठभर भात शिजवायचा आहे. म्हणजेच की आता वाटीभर भात शिजवू शकता तुम्ही, जेवढा की एक वाटी भात होईल एवढाच भात शिजवायचा आहे. आणि त्यानंतर एक आपल्याला पत्रवाळी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एखादा पुठ्ठा घेऊ शकता किंवा द्रोण वगैरे घेतलात तरीही चालेल. आणि त्या तो भात घेतल्यानंतर त्या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे आणि त्यावरती मग आपल्याला एक लवंग, एक लिंब लिंबू आणि थोडीशी जी राख असते तर ती राख आपल्याला टाकायची आहे. आणि भाकरीचा जो तुकडा असेल तर तुम्ही भाकरीचा तुकडा त्यावरती ठेवू शकता. आता यापैकी तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तू घेऊन तुम्ही असा उतारा बनवू शकता. आता हा उतारा तयार करत असताना मुलांवरून आपल्याला काय करायचं आहे, उतरवून घ्यायचं आहे. आता त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा जो आहे तर तुम्ही तुपाचा किंवा तिळाचा किंवा मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा पण हा दिवा लावू शकता. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर मुलांसाठी प्रार्थना करायचं आहे. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांचे विघ्न दूर व्हावे म्हणून अशी प्रार्थना करायचं आहे. आणि आपण जो उतारा बनवला आहे तर तो उतारा मग आपल्याला मुलांवरून सात वेळा उतरवायचा आहे. तर आता हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर आईनेच आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता घरातील ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस घरातील इतर व्यक्ती सोडून मग महिलांनीच, इतर जी महिला असते घरातील त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर मुलांवरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि हा जो भात आहे तर बाहेर कुठेही इथे तिथे न टाकता तुम्ही एखाद्या झाडाखाली हा भात तुम्ही ठेवू शकता किंवा मग तुम्ही म्हणजेच की सोसायटीच्या ठिकाणी राहत असाल तर त्यावेळेस मग जवळपास जर कुठं झाड नसेल तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या टेरेसवरती पण हा भात ठेवू शकता. म्हणजेच की अशा ठिकाणी टाकू नका की जिथे कोणाचा पाय पडेल किंवा कोणाच्या घरापुढे म्हणा, अशा ठिकाणी भात तुम्ही चुकूनही हा म्हणजे हा उतारा ठेवायचा नाही. एकतर तुम्ही छतावर ठेवा किंवा एखाद्या झाडाखाली ठेवा, जेणेकरून पक्षी खाऊन घेतील किंवा मग कीटक वगैरे खातील तुम्ही झाडाखाली हा भात ठेवल्यानंतर. आता असा उतारा बनवत असत बनवत असताना बनवून झाल्यानंतर उतरवून घेत असताना आईने प्रार्थना करायचं आहे की मुलांची इडापिडा टळू दे, मुलांची संकटं टळू दे, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे.
असं म्हणायचं आहे आणि मग सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आता घरामध्ये जर दोन किंवा तीन मुलं असतील तर प्रत्येक मुलांवरून तुम्ही उतरवून घेऊ शकता, त्यासाठी वेगळा उतारा बनवण्याची आवश्यकता नाही. तर असा जो हा उपाय आहे आईने आपल्या मुलांसाठी केला तर मुलांचे विघ्न संकटे दूर तर होतच असतात, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. तर अशी कोणतीही आई किंवा वडील नाहीत की त्या आई वडिलांना आपल्या मुलांची प्रगती होऊ नये असे वाटत नाही. प्रत्येक आई वडिलांना असेच वाटत असते की माझ्या मुलाची किंवा मुलीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, आपल्या मुलांवरती कोणतेही विघ्न येऊ नये. तर त्यासाठी मग तुम्ही हा असा अमावस्येच्या दिवशी उतारा बनवून तुम्ही उतरवून टाकू शकता. आणि त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे तर दक्षिण दिशेकडे तोंड करून आता हा दिवा तुम्ही देवघरापुढे लावू शकता किंवा मग घराचा मुख्य उंबरठा आहे तिथे लावू शकता किंवा घरात कोणत्याही ठिकाणी ज्या ठिकाणी दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित कशासाठी करायचा आहे की आपल्याला अमावस्या असल्यामुळे आपल्या घरातील पितृदोष दूर व्हावा म्हणून पितरांसाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि ओम पितृदेवताय नमः अशी प्रार्थना करायचं आहे, जेणेकरून आपले पूर्वज जे आहेत तर आपल्यावरती तृप्त होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आपले पितर जर तृप्त असतील तर मग आपल्या मुलांवरती कोणतेही विघ्न येत नाही. त्यामुळे पूर्वजांची सेवा करणे पण हे महत्त्वाचे असते. तर तुम्हाला माहिती समजलीच असेल तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.